नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. अखेर ट्रॉफिक सिग्नल सुरू झाला उमरेड शहरात. आता उमरेडकर या ट्रॉफिक सिग्नलला किती देतात प्रतिसाद याकडे नागरिकांचे लक्ष. अनेक दिवसांपासून उमरेड शहरामध्ये प्रतीक्षेत असलेला ट्रॉफिक सिग्नल आज मात्र अखेर सुरू झाला आहे. नियमावलीच्या अनुषंगाने या ठिकाणी अत्यंत गरजेचा असणारा हा ट्रॉफिक सिग्नल आज प्रत्यक्षरित्या नागरिकांच्या सेवेमध्ये आला आहे. उमरेड शहरातील बायपास चौक अत्यंत वर्दळीचा परिसर असून या परिसरात अपघातांचे प्रमाण अत्यंत वाढले गेले होते. अनेकांना ट्रॉफिक सिग्नल अभावी किंवा ट्रॉफिक व्यवस्थेअभावी आपला जीव गमवावा लागला होता. यामध्ये अनेक तरुण तरुणींचा सुद्धा प्राण गमावा लागला होता. या सर्व प्रकाराची गंभीरता लक्षात घेत उमरेड पोलीस स्टेशन, नगर परिषद आणि पी डब्ल्यू डी या विभागाच्या अनुषंगाने गंभीरतेने या विषयावर लक्ष देण्यात आले आणि अखेर या ठिकाणी ज्याची अनेक दिवसापासून प्रतीक्षा होती तो ट्रॉफिक सिग्नल अस्तित्वात आला आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही माध्यमातून सर्व नागरिक नागरिकांवरती लक्ष ठेवण्यात येणार आहे. या ठिकाणी जे कोणी नियमाचे उल्लंघन करतील त्यावरती अत्यंत कडक प्रकारची कारवाई चालानच्या माध्यमातून ट्रॉफिक व्यवस्थेद्वारे करण्यात येणार आहे. परंतु हा ट्रॉफिक सिग्नल कितपत योग्य ठरेल किंवा कितपत उमरेडकरांना सेवा देणार हे मात्र आज सांगता येणार नाही. आजपर्यंत उमरेडकरांचा इतिहास आहे की उमरेड बायपास चौकामध्ये ज्या ज्या डिजिटल सेवा उमरेडकरांना देण्यात आल्या त्या सर्वच्या सर्व काही दिवसानंतर बंद अवस्थेत असलेल्या दिस दिसण्यात आल्या. प्रमुखतेने जर या ठिकाणी आपण जर विचार केला तर अनेकदा या ठिकाणी अपघात झालेत, आंदोलने झालेत, अनेकांवरती गुन्हे दाखल झालेत आणि गुन्हे दाखल झाल्यानंतरही मात्र एक प्रक्षोभक सेवा या ठिकाणी कुठल्याही प्रशासनाने निर्माण केली नव्हती. परंतु अखेर या सर्व गोष्टीचा विचार करता आज सत्ताधारी पक्षाच्या वतीने योग्य तो निर्णय घेऊन उमरेड बायपास चौकामध्ये सिग्नलची व्यवस्था करण्यात आली. या ट्रॉफिक सिग्नलला उमरेडकर किती प्रमाणात प्रतिसाद देतात हे मात्र बघणे गरजेचे आहे.
येत्या काळात अपघातांची शृंखला जी आहे ती कमी होईल असे आपण गृहीत धरूया. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणा जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता बाबू पठाण, उमरेड.